ती म्हणतात मला चपाती.
काय?
तो का चालू केलं काय?
काय म्हणतात ते? हा? काय म्हणतात? बोला बोला बोला.
नको बाबा.
का हो? पण मला एक सांगा, तुम्ही स्वयंपाक करता तिथं, ही काय करते?
जाऊन तू. हा. हा.
चहा पिते.
हा.
चहा.
लाज वाटते की जरा थोडं का सासू पुढं स्वयंपाक करते आणि कुशाल तू पुढं बसून चहा पिते. हा.
तिचा आता खरं
मी म्हणलं होतं.
हां.
मेकअप झाला या. काय करतो बाबा, तो करून आणली म्हणल्या मला सांभाळायला मार्ग पडतो. मी कशा माझ्यावर कशाला येऊन देऊ.
आता जाऊ दे की कवर कवर मी आणली मी आणली मी आणली. मग सांगा की तिला काहीतरी मग.
ते मी म्हणलं होतं मी करते भाजी, पण काय झालं ना, मग I I I मी म्हणल्या की तू आधी चहा पिऊन घे, वाटलं चपात्या बिपात्या तू कर.
चपात्या करायचं त्याचं?
हा.
नाही, चपात्या करायचं का ताईंना म्हणलं?
हा.
हं?
चपात्या भाकरी काहीतरी करावं लागेल ना, मग करीन ती.
मग तिला काय नाही का बसायला ठेवायची का इथं आणली का?
नाही नाही, आता नाश्ता चहा नको आहे करायला.
हा, मग तेच म्हणतोय मी बी.
उपाशी पोटी तरी कसं बाबा, नको लोकांच्या लेकराला लय त्रास द्यायला. आपलं लिकरू गेलेलं असतं लोकांच्या इथं, कळत कसं नाही.
बरं काय म्हणतात ऐकलं का? हा. होय. काय काहीतरी हे की जरा हे.
ऐकलं.
हा.
काय?
आणि काय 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 टायमिंगला दात खायचं नाही आहे का नाही?
हे घेऊ?
खायला लय चाललंय नेमकं तुटून पडले आणि तुटली नाही की.
आई सांगा ना, भूक लागली, सकाळ सकाळ भूक लागते ना म्हणून खाते.
हा, सकाळपासून शेण टाकले, झाडून काढले, अजून सगळं कोंबड्या ती बघितले, मग भूक लाग.
नाही नाही, तिने तिने टाकले का मी टाकले? हा, कोणी टाकले शेण?
काम केले म्हणल्या भूक लागती ना.
नाही नाही, अहो तिला दाराला बसवली ती सकाळी.
हम्म.
तिच्या नका बघून मला वाटलं दाराला नको बसवाय तिला परत.
हा, पण ठीक आहे, ती म्हणली ना परत शिकन की उद्यापासून रोज दारा काढीन.
हा. होय.
बघ सासूबाई किती सपोर्ट करता मला आणि तुम्ही इतके नुसती बोलत राहतात मला.
हा. उठलं सुटलं नाही का खायचं खायचं आणि तिकडे जाऊन यायचं बस, दुसरं काय जमणार नाही तेवढंच.
खायचं नाही का मग?
खायचं का पण काम पण करायची ना. ते नका पाहिजे नाही मला तर तुझी येतो नका नका बघा ती नका तुझी काढायची मला इच्छा पडली आज बघा. एवढी लांब लांब नकाची काय गरज उपयोग पडतो बरं? हो ताई, ती मगाशी लसूण.
भांडणं लागली ना पुरी पुरींची कॉलेजमध्ये, त्याच्यामुळे तिने राखल्यात.
हां.
हा.
होय, नका हानी होती काय कॉलेजमध्ये पुरीला बी तेव्हा?
हा, मग पुरींचे बी असतात ना, म्हणून तिने राखल्यात. आता काय, आता लगीन झाले म्हणल्यावर आता काढून टाकीन ना तो.
हम्म. आता काढन मी.
हा.
हा, आता ती ऐकन की, ती ऐकत यार बाबा. तशी नाही, लय आगाव नाही पोरगी, चांगली या.
बघ आगाऊ नाही मी आहो.
होय तू तू खरं?
खरंच नाही.
शपथ?
हा, मी गावाला जाते
शपथ नाही.
पण आई शपथ आगाव नाही म्हणा मी.
ना, गावाला गेल्या बघू.
म्हण म्हण ना बघा कशी फिरती लगेच. तिला माहिती आहे ती स्वतः आगाव आहे म्हणून.
ते तुमच्यासमोर आहे, सासूबाईंसमोर नाही आहे, कळलं का?
हा. समजा जगाला माहिती आहे कोण आगाव आहे जास्त.
हा का?
हा मग समधी प्रचिती लोकांना येऊन बसती. मला तर आली बाबा पहिल्यांदाच. खरं म्हण.
हम्म.
हा.
नुसतं बोलायला येतं तुम्हाला.
काय बोला येतं नाही का खातीला काय खाताड्यावानी.
उरका, धुणं धुवायचंय, दवाखान्यात जायचंय, उरका पटापटा पटापटा उरका.
उरका.
हो.